Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
स्वामींचं प्रगट दिन येत आहेत, तर त्याच्याबद्दल आपण दादा महाराजनी काही माहिती सांगावी.
Shri Swami Samarth. Swami प्रगट दिन उत्सव आपण या मंदिरात मागच्या भागामध्ये बघितलं होतं की सुरुवातीच्या काळामध्ये कसा साजरा होत होता आणि नंतरच्या काळामध्ये त्याचं कसं बदल होत गेले. आणि मुख्य बदल झाले म्हणजे येणारे भक्त संख्या वाढली, त्याच्याबरोबर सेवेकरी संख्यासुद्धा वाढली. आता माझ्याबरोबर जो बसलेला आहे इथे, म्हणजे आम्ही चिरंजीव भावीन, लहान असल्यापासून मी त्याला बघतो. जसा तो स्वामी सेवेमध्ये आलेला आहे तसं या मंदिरामध्ये अतिशय झोकून देऊन काम करायचं. आणि आता म्हटलं तर मंदिराची 90% जबाबदारी त्यांनी स्वीकारली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे इतकं तो इथे काम करतो, दिवसभर तो इथे असतो, त्याचा व्यवसाय सांभाळून, त्याचं दुकान सांभाळून तो परत जेवढा जास्तीत जास्त वेळ इथे देता येईल तेवढा तो देत असतो. जेवढा वेळ दुकानाला तेवढाच वेळ इथे असं समजू आपण फार तर. अतिशय मन लावून काम करायचं, मिळेल ती सेवा करायची. आणि आज त्याचा वाढदिवस आहे, तर मी आपल्या सर्व स्वामी परिवारातर्फे त्याचं मी अभिष्टचिंतन, भावीन तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जुना ज्या सुरुवातीचा उत्सव होत होता त्याच्या उत्सव आणि त्याच्यानंतरचं महत्त्वाचं असतं. मी त्यावेळेला बोललो होतो की अंबरनाथचे ते आमचे मेहुणे वगैरे यायचे इथे, माझी बहीण यायची आणि ते दोघं मी आणि एक दोन सेवेकरी वगैरे अशा ह्याच्यात तो सगळं नियोजन केलेलं असायचं ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की दुसऱ्या दिवशी उत्सव संपन्न झाला, 200-250 लोकांचा आम्हाला त्यावेळेला खूप मोठं वाटायचं, 250 लोकांचा आपल्याला प्रसाद बनवायचा आहे वगैरे असं ते. त्यावेळेला सकाळचा कार्यक्रम काही नसायचा मंदिरामध्ये, एकदम संध्याकाळच्या वेळेलाच आरती आणि प्रबोधन पण नव्हतं, आरती आणि महाप्रसाद एवढे दोन कार्यक्रम फक्त त्या दिवशी व्हायचे. ज्या दिवशी प्रगट दिन असेल त्या दिवशी नाही म्हटलं तरी जो गुरुवारचा जो भक्त आहे येणारा तो त्या दिवशी काही ना काहीतरी सेवा करायचा. नंतर म्हणजे जेव्हा आपला कार्यक्रम सुरू व्हायचा, महाप्रसाद सुरू व्हायचा, त्याला कोणी येऊन मग कोणी ते पत्रावळी उचलायला लागेल, कोणी पाणी द्यायला लागेल, कोणी टेबलं खुर्च्या उचलेल. त्यामुळे त्या दिवसाची नंतर आम्हाला एवढी भीती वाटायची नाही की 7:30 8 वाजले की भरपूर लोकं यायची. माझ्या दुकानातले पण काही सहकारी होते ते यायचे. खरी मजा होती दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी काय करायला लागायचं, सगळीकडं हा पसारा एक तर झालेला असायचा संपूर्ण. जिथं आपण स्वयंपाक करायचो पार्किंगमध्ये आमच्या त्या बाजूला, ते पार्किंग सगळं खराब झालं असं, तेल उडालेलं आहे, खरकटं सांडलेलं आहे, मंदिरामध्ये फुलांचे पाकळ्या पडलेल्या आहेत, केर कचरा बराच झालेला आहे, खरकटी भांडी मोठमोठी पातेली आचार्यांची त्या.
दुसऱ्या दिवशी असं वाटायचं की आपण खूप दमलो आहे, आता आत्ता थोडा तरी आराम करावा, कारण आमच्या दुकानामध्ये कसं होतं, गर्दीमुळे मला गुढीपाडवा 3 ते 4 दिवस मग आमच्या गर्दीमध्ये असायचे, आम्हाला सुट्टी मिळायची नाही आणि पाठोपाठ स्वामी जयंती. पण मला सकाळी दुकानात जायला लागायचं. मी मागे बोललो तसं की ते तेवढा जो कॅशचा भरणा जो काय आता बँकेत करून मग मी परत दुपारी मला सुट्टी मिळायची ती. आणि मग स्वामी जयंतीचा दिवस पूर्ण इथे परत धावपळ सगळी ती. मग दुसऱ्या दिवशी आपण असं वाटायचं थोडंसं उशिरा उठू, थोडा आराम करू, पण ते तसं नव्हतं. कारण जेव्हा झोपायचं रात्री तर त्याला डोळ्यासमोर यायचं उद्या आपल्याला काय काम करायचं आहे, तर पहिली ती भांडी द्यायची, कारण त्याचा परत 2 दिवसाचा तो भाडं लावेल. मग 2 दिवसाचा भाडं लागण्याच्या सकाळच्या सकाळी त्याला नेऊन दिली 24 तास हे आतमध्ये, तर 1 दिवसाचा भाडा लागेल. म्हणून आम्ही सकाळी परत मी, माझे मेहुणे संजयराव, त्याच्यानंतर ती बहीण नीता आणि इथली कन्याशाळेपाशी माझी बहीण राहते आणखीन सख्खी बहीण श्यामा, ती यायची. माझा एक मित्र यायचा. आम्ही चौघं 5 जणं इथे आलं सुरुवातीला की ते संजयराव, मी बोललो आपल्याला मागच्याला की ते गॅझेटेड ऑफिसर आहेत, पण ते इथं आल्यानंतर काहीही कुठलंही मानपान नाही, सरळ ते बरमुडा घालायचे, टी शर्ट घालायचे, इथे यायचे, मोठमोठी पातेली इथनं पाठीमागनं आम्ही इथं आणून ठेवायचो, ते स्वतः घासायला बसायचे, माझी बहीण आणि ते. त्यांच्या तर मी आणि माझी ती चुलत बहीण होतो, आम्ही ते पार्किंग तिकडं घासायला जायचो, तिथलं ते पार्किंग घासायचं पावडर वगैरे टाकून. ते झालं की इथे मंदिराकडे यायचं, कारण तिकडनं सगळं पाणी वाहत आलेलं असायचं इथपर्यंत. मग इथनं मग मंदिर साफसफाई करून मंदिर धुवायचं ते पाणी, आणि मग असं सगळं वरनं पाणी ढकलत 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 सगळं पाणी पाठीमागे न्यायचं. तोपर्यंत त्यांची भांडी घासून झाली असायची, भांडी इथे उन्हामध्ये वाळत टाकायची. ती भांडी वाळली की ती दुपारी परत उचलून ठेवायची मंदिरात. हे सगळं होस्तोपर्यंत आम्हाला जवळजवळ 2 ते 2.5 वाजायचं. म्हणजे आम्ही सकाळी 9 वाजता जे खाली यायचो ते 2 किंवा 2.5 वाजता आम्ही घरी जायचो परत. मग दुपारचं जेवण, आणि मग त्या भांडीवाल्यांना सांगितलेलं असायचं तुम्हाला इतके इतके असं भांडी इथे मिळतील, तर भांडीवाले इथे यायचे, ती भांडी त्यांचे ते घेऊन जायचे. पण ती वेळ चुकायला नको, आपलं भाडं जास्ती जायला नको, म्हणून आम्हाला सगळा खटाटोप करायला लागायचा तो. आणि हे सगळं म्हणजे आत्ता काही लोकांना जे वाटतं की बाबा इथे मी ज्या खुर्चीवर इथे बसलेलो असतो, मी एक आता जे दादा महाराज हे जे पद झालेलं आहे, पण ते त्याच्या मागं काय आहे, त्याच्या मागं किती कसं आम्ही पण कसे कष्ट केलेले आहेत किंवा महाराजांनी हे सगळं करून घेतात, पण हे केल्यामुळं आणि त्याला कुठली आम्ही अपेक्षा ठेवली नाही, जे हातात मिळेल ते काम करत गेलो. सतरंजा टाकणं, सतरंजा उचलण्यापासून आत्ता मी सांगितलं भांडी घासणं, भांडी वाळत टाकणं किंवा ते झाडून काढणं, सगळी कामं केली. त्याच्यामुळं मग आज आपल्याला इथे महाराजांनीच आपल्याला शेवटी ते बसवलेलं आहे. आणि अण्णांची आठवण आत्ता एकदम पटकन आली, कारण हे सगळं झालं की पाठोपाठ मंदिर वर्धापन दिन यायचा आणि मंदिर वर्धापन दिन अण्णा कधी विसरायचे नाहीत. स्वामी जयंती साधारण मार्च एंड किंवा एप्रिलच्या सुरुवातीला वगैरे यायचे आणि मंदिर आपला वर्धापन दिन जून महिन्यामध्ये 4 जूनला असायचा तो. मे महिन्यात अण्णांचा फोन यायचा, आपली तारीख किती आहे वर्धापन दिनाची. मग असं वाटायचं की अरे आत्ता एवढा मोठा उत्सव झालेला आहे, आता परत तेवढी लोकं येतील का नाही येतील. तर अण्णा म्हणायचे तुम्ही कार्यक्रमाचं नियोजन करा, मी आलो की लोकं तिथे जमतील म्हणले, तुम्ही काय काळजी करू नका म्हणायचे ते लोकांची. कार्यक्रमाची बरं पाऊस काय काळ असायचा, तो काय म्हणतात वळवाचा पाऊस असायचा काय काळाला. मग असं वाटायचं की जून महिन्यातला कार्यक्रम आपण नंतर कधी घेतला तर, की अण्णांना आपण आत्ता काहीच बोलायला नको. आम्ही जरी ठरवलं काही बोलायला नको तरी अण्णांच्या बरोबर लक्षात ते बरोबर ते फोन करायचे मे महिन्यात. त्यामुळे तो कार्यक्रम परत नियोजन करायला लागायचं असते. मग परत अंबरनाथला पहिला फोन संजयराव आणि यांचं की नाही असं असं ते आपली तारीख ठरलेली आहे, त्याच्या अगोदर एक दिवस तुम्ही यायचं इथं म्हणून. अण्णा पण यायचे. एकदा तर असं झालं होतं, काहीही कुठल्याही वातावरणाचं काहीही संबंध नसताना दुपारी 1 वाजता पाऊस सुरू झाला. अण्णा आले सकाळी 11 वाजता, जेवण वगैरे करून ते थोडीशी विश्रांती घ्यायचे पूर्वी. तसंच विश्रांती घेताना नेमका त्यांनी बघितलं खिडकीतनं बाहेर आम्ही सगळ्यांनी सहज पाऊस पडत होता. अण्णांना सांगितलं, अण्णा बाहेर पाऊस पडायला लागला. ते म्हणले पडू दे म्हणले, बघू नंतर, मी झोपतो म्हणले, उठल्यानंतर बघू आपण म्हणून. 4:30 4:45ला बघितलं तर पाऊस इतका धोधो पडत होता. आणि आम्ही इथे मांडव वगैरे घालून दुपारी सगळी तयारी करणं म्हणजे आदल्या दिवशीच मांडव घातला होता, स्टेज घातलं होतं, स्टेजवरती गाद्या पसरल्या होत्या, पण वरती पत्रावर काही नव्हता. त्याच्यामुळे दुपारी 1-1.5 वाजता त्या गाद्या उचलून इथे मंदिरामध्ये आणून ठेवल्या परत आम्ही. अण्णा उठल्यानंतर अण्णांना विचारलं, पाऊस म्हटलं असं असं आहे आणि सगळं गाद्या बिद्या उचलून ठेवल्यात, कार्यक्रमाचं काय करायचं? ते म्हणले 6 वाजता आपण कार्यक्रम सुरू करू, 6 ते 6:30च्या दरम्यान, तोपर्यंत पाऊस थांबेल म्हणले, तर सांगा काय सगळ्या लोकांना खाली यायला, तिथं आपल्या सेवेकरांना यायला सांगा. तर सेवेकरी आपले होतेच खाली, कोण ना कोणतरी कुठे आडोशाला उभं होतं, कोण काय, तर त्यांना सगळ्यांना फोन करून सांगितलं. आणि त्यावेळेला ते स्पीकर जे माईक आणि स्पीकर चाल आपल्याकडे नव्हते, ते आपण बाहेरनं भाड्याने आणायचो. त्यांना सांगितलं पाऊस पडतो म्हणून कार्यक्रम रद्द म्हणून त्यांना सांगितलं नको म्हणून. 5:30 वाजता परत त्यांना फोन केला, नाही नाही आणा आणा लागणार आहेत म्हणून. ते काय ते म्हणले किती वाजता आणू, म्हटलं 6:30पर्यंत आणा म्हटलं, असं असं आमचे गुरूंनी सांगितलं. आणि अक्षरशः 6:30 वाजता त्याच्या अगोदर एक 10 मिनटं पाऊस थांबला, म्हणजे एक थेंबसुद्धा पाऊस नव्हता त्यावेळेला. आपल्या सेवेकऱ्यांनी भराभर सगळं होतं ते पाणी सगळं ढकललं.
स्टेजवरती परत गाद्या घातल्या, जिथे ते लाईटची जिथं जोड होते ते काढून ठेवलेले पाण्यामध्ये ते सगळे भराभरा जोडले आणि 7 वाजता आपला कार्यक्रम सुरू झाला आणि 7 ते रात्री 11:30पर्यंत परत अजिबात पाऊस पडला नाही. कार्यक्रम सगळा व्यवस्थित संपला. मी मुद्दामून म्हणजे उल्लेख पण केला की आत्ता सकाळची गोष्ट अशी अशी घडली होती आणि अण्णांनी असं सांगितलं की इतकं इतकं पाऊस थांबेल आणि नंतर आपला कार्यक्रम सुरू होईल. म्हटलं बरोबर त्या वेळेत तो कार्यक्रम सुरू झाला. म्हटलं 11:30 वाजता साधारण अण्णांची गाडी अंबरनाथला रवाना झाली आणि 12 वाजता परत पाऊस सुरुवात झाला. म्हणजे काय ती गुरुशक्ती म्हणतो ना अशी की त्यांनी तो कार्यक्रम वर्धापन दिनाचा आपला म्हणजे मंदिर वर्धापन दिन आम्ही म्हणायचो, तो कार्यक्रम अगदी व्यवस्थित संपूर्ण उपस्थित म्हणजे अण्णा उपस्थित म्हणजे प्रत्यक्ष भगवंत किंवा स्वामीच उपस्थित होते, त्यांच्या उपस्थितीत तो करून घेतला आणि मग परत पावसाला सुरुवात झाली होती. पण हे दोन कार्यक्रम असे पाठोपाठ व्हायचे आणि तेवढाच उत्साह तेवढाच आनंद मिळायचा. एक एक वर्धापन दिन किंवा एक एक प्रगट दिनाचे एक एक अनुभव आहेत, एक एक काही गोष्टी आहेत. अशा काही गोष्टी घेऊन आपण परत पुढच्या भागामध्ये येऊ. पण आत्ता हा जो वर्धापन दिन प्रगट दिन जो आहे ते सोमवारी आपलं 31 तारखेला, तर मी एकदा सगळ्या स्वामी भक्तांना परत आमंत्रण असंच देतो याच आपल्या ह्या deoolgatha या चॅनलमार्फत की आपल्या मंदिरामध्ये, मंदिर आपलं नारायणपेठेमध्ये 112 नारायणपेठ, बाहेर रस्त्यावर माती गणपती म्हणून पुरातन मंदिर आहे गणपतीचं, त्याच्या मागे हे आपलं स्वामींचं मंदिर आहे. आपल्या ह्या मंदिराला 25 वर्षाचा इतिहास आहे. 25 वर्षामध्ये अनेक स्थित्यंतर या मंदिरांनी बघितलेली आहेत आणि स्वामी अस्तित्व इथे कसं आहे याची प्रचिती तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्ही स्वतःच त्याचा अनुभव घ्या. स्वामी प्रगट दिन सोमवार दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 10 वाजता आपल्या इथे स्वामींना अभिषेक, 12 वाजता आरती, दुपारची नैवेद्य, संध्याकाळी 4 वाजता आपण पालखीची इथे मिरवणूक मोठ्या प्रमाणावर म्हणजे बँड वगैरे सगळं असणार आहे. संध्याकाळी 6 वाजता आरती, महाआरती, 6:30 6:45च्या दरम्यान ती आरती संपेल. त्याच्यानंतर प्रबोधन आणि त्याच्यानंतर महाप्रसाद असा हा भरगच्च कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी आपल्या नातेवाईकांच्यासह, मित्रपरिवारासह आणि आपल्याला ज्या माहिती असतील अशा स्वामी भक्तांना आपलंच मंदिर आहे असं समजून आपण सगळ्यांना आमंत्रित करावे आणि ह्या स्वामी सेवेचा इथे येऊन आपण लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.